नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. गडहिंग्लज येथे मराठी विज्ञान परिषद व महाराष्ट्र तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा म्हणजेच आत्मा, गडहिंग्लज कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने रानभाजी पाककला स्पर्धा व रानभाजींचे प्रदर्शन असा उपक्रम गडहिंग्लज सायन्स सेंटरमध्ये उत्साहात संपन्न झाला. या उपक्रमाचे उद्घाटन कृषी अधिकारी गडहिंग्लज विभाग श्री अरुण खोत, श्री गायकवाड, श्री जोशीलकर यांच्या हस्ते रोपास पाणी देऊन करण्यात आले. प्रास्ताविक श्री विश्वनाथ धूप सर यांनी केले. सर्व कृषी अधिकाऱ्यांचा सत्कार सन्मान चिन्ह आणि बुके देऊन करण्यात आला. परीक्षक म्हणून सौ उज्ज्वला दळवी, श्रीमती वसुंधरा सावंत, कुमारी अक्षदा गुंडे यांनी केले. कृषी विभागामार्फत एकूण तेवीस रानभाज्यांचे प्रदर्शन मांडण्यात आले होते. प्रथम क्रमांक सौ पाटील भडगाव, पात्रीची भाजी. द्वितीय क्रमांक सौ अलका शिंदे, मोरपंडाची भाजी व विविध प्रकारची. तृतीय क्रमांक सौ मीनाक्षी खाडे, गुळवेल पानांची भाजी. या कार्यक्रमास Shri Bardiskar sir, Shri Kate sir, Shri Arbole sir, Shri Dhoop sir, Shri Nerle sir, Shri J D B C live Gadhinglaj प्रतिनिधी रावसाहेब यादव यांच्याकडून. पालकर गोविंद पथकाने फोडली हलकर्णीची दहीहंडी. हलकर्णी तालुका गडहिंग्लज येथील श्रीकृष्ण कला क्रीडा सांस्कृतिक तरुण मंडळ सुजित पाटील आयोजित एक लाख सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपये दहीहंडी नेताजी पालकर या गोविंद पथकाने अगदी रोमांचक झालेल्या लढतीमध्ये फोडली. कार्यक्रमाची सुरुवात श्रीकृष्ण प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. वाघाची तालीम आजरा व नेताजी पालकर गडहिंग्लज यांनी सात आठ खरा थराचा मनोरा रचण्यात यशस्वी झाले. शेवटच्या क्षणी नेताजी पालकर यांनी दहीहंडी फोडून सलग आठव्यांदा हलकर्णी गावचे मानकरी झाले आहे. यावेळी Vijay Devane, I S Patil, doctor Gangadhar Vaskoti, Amar Hattargi, आयोजक युवा सेना समन्वयक ग्रामपंचायत सदस्य सुजित पाटील, युवराज लोखंडे, बाळू पाटील, राकेश गोटुरे, प्रेम मरापगोळ, सूरज तुपुरवाडी यांच्यासह आदी मान्यवर. गडहिंग्लज तालुक्यातील वडरगे येथील शिवाजी लक्ष्मण मोरे यांच्या बांबर नावाच्या शेतातील जनावरांच्या गोठ्याजवळील बांबूचे वेळ मोडून लांडग्याने सव्वा वर्षाची व नऊ महिन्याची अशी दोन शेळ्यांच्यावर हल्ला करून त्यांना ठार केले. एक शेळी दोन ठिकाणी चावा घेऊन गंभीर ज गंभीर जखमी केले. या लांडग्याने पहाटे दीडच्या सुमारास शिवाजी गोरुले हे शेतकरी भजन कीर्तन करून घरी जात असताना शेळ्यांचा आवाज आल्याने तिकडे जाण्याचा प्रयत्न केला असता लांडग्याला टॉर्चचा प्रकाश मारल्याने हा लांडगा पळून गेला. यानंतर शिवाजी मोरे यांना बोलावून त्यांनी हा प्रकार सांगितल्यानंतर या घटनेची माहिती गडहिंग्लज व वन परिमंडळ अधिकारी व कर्मचारी यांना सांगण्यात आली. घटनास्थळी ते सर्व पोहोचल्यानंतर त्यांनी पंचनामा केला व लांडग्याच्या तोंडाला रक्त चव लागल्याने ते आतापर्यंत या गावातील दहा बारा शेळ्यांची पिल्ले व नरमादी यांना फस्त केले आहे. नरमादी यांचा गळा घोटल्याची खमंग चर्चा घटनास्थळी ऐकण्यास मिळाली. वन्य प्राण्यांच्या हालचालीमुळे व हल्ल्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे, सुर जनावरे सुरक्षित ठिकाणी ठेवून दक्ष राहावे असे आवाहन श्री पवार यांनी केले आहे. श्री शिवाजी मोरे यांना शासनाकडून लवकरात लवकर नुकसानीबद्दल सहकार्य देण्यात येईल असे यावेळी सांगण्यात आले. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेचे पहिले राज्यव्यापी अधिवेशन मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली होत असून या राज्यव्यापी अधिवेशनासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी केलेले आहे. याबाबत अधिक वृत्त असे की मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या आदेशानुसार राज्यातील सर्व छत्तीस जिल्ह्यात डिजिटल मीडिया परिषदेचे जाळे निर्माण करण्याचे काम आम्ही हाती घेतले आहे. राज्यातील जवळपास तीस जिल्ह्यात जिल्हास्तरीय कार्यकारिणीच्या निवडी जाहीर केल्या गेल्या आहेत. उर्वरित जिल्ह्यामध्ये सुद्धा डिजिटल मीडिया परिषदेच्या जिल्हा पदाधिकारी निवडी संदर्भात यंत्रणा उभी केली गेली आहे. महत्त्वाचे म्हणजे या राज्यव्यापी अधिवेशनात परिषदेशी जोडलेल्या गेलेल्या सर्व पत्रकारांना एकत्रित करून डिजिटल माध्यमिक तांत्रिक माहिती देणे तसेच परस्पर सुसंवाद आणि अडचणी यावर चर्चा करणे हा या अधिवेशनाचा उद्देश असल्याच्या सूचना परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी दिल्या आहेत. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता एकनाथ रंगमंदिर क्रांती चौक येथे मान्यवरांच्या हस्ते अधिवेशनाचे उद्घाटन होणार असून डिजिटल मीडिया विश्वातील मान्यवरांचे व्याख्यान देखील आयोजित करण्यात आले आहे. तसेच उत्कृष्ट यूट्यूब आणि पोर्टल चालवणाऱ्या दहा संपादकांचा अधिवेशनात सन्मान करण्यात येणार आहे. सबस्क्राईब, व्ह्यूज संख्या, तांत्रिक बाजू, बातम्यांची निवड आणि लोकांचे प्रश्न उत्तम पद्धतीने मांडणाऱ्या संपादकांची निवड करून त्यांचा गौरव केला जाणार आहे. डिजिटल मीडिया परिषदेची अद्याप राज्य कार्यकारिणी झालेली नाही. अधिवेशनात राज्य कार्यकारिणीची सुद्धा निवड केली जाणार असल्याचे एस एम देशमुख यांनी सांगितले आहे.
डिजिटल मीडियाला सरकारने जाहिराती देण्याचा निर्णय घेतला असला तरी या जी आरमध्ये यूट्यूब चॅनल्स तसेच पोर्टल न्यूज चॅनल उल्लेख केला गेला नाही. ही बाब मुख्यमंत्र्यांच्या नजरेस आणून देत त्यांना जाहिराती मिळाव्यात असा प्रयत्न केला जाणार असल्याचे, डिजिटल मीडिया पत्रकारांना अधिस्कृती मिळावी यासाठी देखील सरकारकडे पाठपुरावा केला जाणार असल्याचे अधिवेशनात ठरावाने मांडले जाणार आहे. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया अनेक प्रश्न अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेने मार्गी लावले आहेत. त्याचप्रमाणे डिजिटल मीडियाला भेडसावणारे प्रश्न हाती घेऊन डिजिटल मीडिया परिषद त्यांचा पाठपुरावा करणार आहे. त्यामुळे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या महाराष्ट्र राज्यातील डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्य पदाधिकारी तसेच जिल्हाध्यक्ष व तालुका अध्यक्ष यांनीसुद्धा आपल्या जि जिल्ह्यातील व तालुक्यातील सर्वांसोबत संपर्क साधावा व सोबत आणा घेऊन यावे. जिल्हास्तरीय कार्यकारिणी, तालुका स्तरावर असलेल्या कार्यकारिणीमधील पदाधिकारी व सदस्य यांना स महत्त्वपूर्ण असलेल्या राज्यव्यापी अधिवेशनात सहभागी व्हावे असे आवाहन देखील डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी केलेले आहे. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.